जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीचा भाजपच्या उमेदवार खासदार डॉक्टर हिना गावित यांनी हजारोंच्या उपस्थितीत भरला आपला नामांकन अर्ज. भाजपच्या व महायुतीच्या नेत्यांसह हजारो पदाधिकारी कार्यकर्त्यांची नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी गर्दी. डॉक्टर हिना गावित यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी घेतला आपल्या माता-पित्याचा आशीर्वाद. डॉक्टर कुमुदिनी गावित यांनी त्यांचे औक्षण करून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास केले निवासस्थानापासून प्रस्थान. हजारोंच्या जनसागर त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी त्यांच्या निवासस्थानापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत दाखल झाला होता. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या भाजपा उमेदवार डॉक्टर हिना गावितांनी आज हजारो पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या शक्तिप्रदर्शनाद्वारे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सकाळी 10 वाजेच्या सुमारास त्यांचे निवासस्थान असलेल्या विरलविहार परिसरातून महारॅलीद्वारे त्यांनी ढोल ताशांच्या गजरात व फटाक्यांची आतिषबाजी करीत सुरुवात केली. यामध्ये मोठ्या प्रमाणात भाजपा नेते आणि कार्यकर्त्यांचा सहभाग दिसून आला. जवळपास 15 ते 20 हजार भाजपासह महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती या रॅलीमध्ये दिसून आली. रॅलीमध्ये राज्याचे आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित, नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, साक्रीच्या शिंदे गटाच्या आमदार मंजुळा गावित, शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी, शिंदे गटाचे विधान परिषद आमदार आमशा पाडवी, भाजपाचे महामंत्री विजय चौधरी यांच्यासह राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री ॲडव्होकेट पद्माकर वळवी, शिरपूरचे आमदार काशीराम पावरा, अमळनेरचे माजी आमदार शिरीष चौधरी, शिरपूर नगरपालिकेचे नगराध्यक्ष भूपेश पटेल, लोकसभा प्रमुख डॉक्टर तुषार रंधे, डॉक्टर विक्रांत मोरे, भाजपचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष निलेश माळी यांच्यासह साक्री व शिरपूर येथील भाजप व महायुतीचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते दिसून आले. रॅलीला सुरुवात करण्याआधी पारंपरिक पद्धतीने डॉक्टर हिना गावितांचे त्यांच्या आई डॉक्टर कुमुदिनी गावित यांच्याकडून औक्षण देखील करण्यात आले. यावेळी डॉक्टर हिना गावित यांनी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित व डॉक्टर कुमुदिनी गावित यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया विजयकुमार गावित यांचे देखील औक्षण करून त्यांना डॉक्टर विजयकुमार गावित व कुमुदिनी गावित यांनी आशीर्वाद दिलेत. यानंतर त्यांच्या विरल विहार येथील निवासस्थानापासून गावातल्या प्रमुख चौकातून रॅली काढून त्यांनी नंदुरबारकरांना अभिवादन केले. मात्र 12 वाजता नामांकन भरण्याचा मुहूर्त साधण्यासाठी त्या 5 जणांसमवेत सुरुवातील जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाल्यात. यावेळी त्यांनी 3 अर्ज दाखल केलेत. यावेळी उपस्थितींचा गर्दी आणि विश्वास पाहता विजयाचा विश्वास डॉक्टर हिना गावितांनी व्यक्त केला. यावेळी खासदार डॉक्टर हिना गावित तसा राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मला वायर कधी काय येऊन जाते समजत नाही.
नितीन भाऊ, 2 मिनिटं फक्त, लाईव्ह चालू आहे.
खरं का?
हा.
ए दादा, वरती हात करा, वरती हात करा. कमळवाले दादा, कमळवाले, कमळवाले, कमळवाले दादा, वरती करा.
हो बाप, धनुष्यबाण बी.
म्हणजे नाही बरोबर.
नाही, राष्ट्रवादी नाही. घड्याळ नाही दिसत. मनसे नाही, घड्याळ नाही, रिपई नाही.
वाला होता.
झेंडे दिसले का? चला.
निघून गेले.
दे दिदा आडापाडी द्याने दिदा.
हो नेमकं.
हा.
अरे ते राहत नाही रे, त्याला बॅलन्सिंग नाही ठेवण्याचे.
ही गाडी, ही गाड्या, ही गाड्या, पाक्के गाड्या.
अण्णा, हलव हलव नका करा फक्त.
Thank you.
तर इकडं बघा, इकडं बघा.
इकडे बघा.
नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून मला तिसऱ्यांदा उमेदवारी घोषित झाली आणि आज मी नंदुरबारच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये महायुतीचे सर्व नेते, सर्व लोकप्रतिनिधी, सर्व कार्यकर्ते आणि मतदारांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज माझा उमेदवारी अर्ज मी दाखल केलेला आहे आणि पूर्ण लोकसभा मतदारसंघातनं मोठ्या संख्येने जनसमुदाय या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी आला आहे. त्यांना त्यांची उपस्थितीमुळे मला नक्कीच खूप उत्साह आणि ऊर्जा मिळालेली आहे. एक सकारात्मक ऊर्जा मला सगळ्या मतदारांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आज फॉर्म भरते. खरोखर आनंद वाटतोय आणि या ठिकाणी मला विश्वास आहे की या तिसऱ्यांदा जी मला उमेदवारी मिळाली लोकसभा मतदारसंघातनं, तर नंदुरबार लोकसभेची जनता ही तिसऱ्यांदा मला या भागाची खासदार म्हणून प्रचंड मतांनी विजयी करेल. महायुतीतील घटक पक्ष हे माझ्यासोबतच आहे आणि आज सर्व महायुतीतील पदाधिकारी, लोकप्रतिनिधी हे आज माझ्यासोबत उमेदवारी अर्ज दाखल करायला आलेले. माझ्यासोबत आज आमच्या साक्री विधानसभेच्या आमदार आदरणीय मंजुळाताई गावित या उपस्थित होत्या. तळोदा शहाद्याचे आमदार आदरणीय राजेश दादा पाडवी उपस्थित होते. शिरपूरचे आमदार आदरणीय काशीराम दादा पावरा उपस्थित होते. आदरणीय भूपेशभाई पटेल उपस्थित होते आणि माझ्या लोकसभा मतदारसंघाचे आमच्या सगळ्यांचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री आदरणीय नामदार डॉक्टर विजयकुमार गावित साहेब हे देखील आज उपस्थित होते. महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे महामंत्री आदरणीय विजय भाऊ चौधरी हे देखील आज माझ्यासोबत उपस्थित होते. माजी आमदार ॲडव्होकेट पद्माकर वळवीजी हे देखील उपस्थित होते. माजी आमदार शिरीष दादा चौधरी हे देखील उपस्थित होते. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रियाताई गावित या देखील उपस्थित होत्या आणि विधान परिषदेचे आमचे लोकप्रिय आमदार आदरणीय आमशादादा पाडवी यांच्या देखील प्रमुख उपस्थितीमध्ये आज हा उमेदवारी अर्ज मी भरलेला आहे. आणि यासोबतच भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI, Rashtrawadi या सर्व पक्षांचे, रासप सर्व पक्षांचे पदाधिकारी हे आज माझ्यासोबत उमेदवारी अर्ज भरायला आलेले आहेत.
महायुतीच्या उमेदवार म्हणून खासदार डॉक्टर हिनाताई यांचा आपण आज या ठिकाणी फॉर्म भरला आहे. फॉर्म भरताना महायुतीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी हजर होते. त्यामुळे महायुतीचा निश्चितपणानं एकजूट या ठिकाणी आपल्याला दिसून येते आहे. आणि आज प्रचंड उत्साहामध्ये आज या ठिकाणी हिनाताईंचा उमेदवारी अर्ज आपण या ठिकाणी दाखल केलेला आहे. आणि असा प्रचंड उत्साह आपण पहिल्यांदाच आपल्या या नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये पाहतो आहे. आणि अशा पद्धतीने सर्व एकजुटीने फॉर्म भरत असताना एकीचं प्रदर्शन या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी या महायुती बरोबर असलेले सर्व आमदार या ठिकाणी हजर होते. आदरणीय अमरीश भाई यांचा थोडा त्रास असल्यामुळे अमरीश भाईंनी भूपेशभाईंना या ठिकाणी पाठवलं होतं. जे प्रमुख प्रमुख नेते मंडळी आहेत ते सर्व या ठिकाणी फॉर्म भरायला होते. भूपेशभाई होते, त्याच्यानंतर पावरा साहेब होते, शिरपूरमधून मंगलाताई मंजुळाताई होत्या, त्याचबरोबर त्या ठिकाणी दैते बापू होते, त्या ठिकाणी आपले चंद्रेश भैया होते आणि त्याचबरोबर तळोद्याचे आमदार राजेश दादा होते, आमशा दादा होते, आमशा दादांचे चिरंजीव होते, सर्व जिल्हा परिषदचे आमचे उमेदवार राहिलेले पूर्वीचे ते सर्व या ठिकाणी हजर होते. त्याचबरोबर शहाद्याचे दीपक बापू होते आणि त्यांच्याबरोबर बाकीचे सर्व सहकारी ही मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी हजर होते. धडगावमधून पण आमचे तालुका अध्यक्ष हिरालाल, त्याचबरोबर त्या ठिकाणी सुभाष पावरा होते, लतीश मोरे होते. अशा पद्धतीने सर्व या ठिकाणी आपल्याला हजर असताना आपण बघितलं असेल. तसेच नवापूरमधून भरतदादा होते, त्यांच्या मिसेस होत्या आणि तिथले सर्व कार्यकर्ते पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हजर होते. आमचे तर पक्षाचे भाजपाचे सर्व पदाधिकारी होते, आमचे महामंत्री राज्याचे विजूभाऊ चौधरी होते, निलेश भाऊ होते. अशा पद्धतीने सर्वांनी या ठिकाणी एकजूट दाखवली आहे आणि आजपासून प्रचाराला जोरात या ठिकाणी सुरुवात केली. पण सर्व आलेले होते, काहींनी फोनवर सांगितलं, काही अडचणीमुळे त्यांना जावं लागलं बाहेर गावी आणि त्यांनी सांगितलं की आल्याबरोबर आम्ही तुमच्या बरोबर निश्चितपणानं जॉईन होऊ अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. आणि अशा पद्धतीने जे लोकांना वाटत होतं की आपसामध्ये दुपे आहेत, ते दुपे आता या नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये संपलेली आहे आणि तुम्हाला या ठिकाणी हिनाताईंचा विजय आणि मोठा विजय तुम्हाला पुढच्या काळामध्ये बघायला मिळेल. जनरली मुहूर्त आमचं 12:30 पर्यंत होतं, आणि त्याच्यामुळे लोकांना वाटलं की यांचं मूर्त घालवू, पण जे ज्यांचं गेलेलंच आहे त्यांचं मूर्त कुठून येणार आहे? तर अशा पद्धतीनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी प्रदर्शन केलं. आलेल्या सर्व महायुतीच्या लोकांचं मी मनापासून आभारही मानतो आणि प्रामुख्यानं पोंक्षेताई फार घाईघाईत आल्या ताई आणि पोंक्षेताईंनी पण एक या ठिकाणी महायुतीमध्ये आम्ही पण मोठ्या सहभागानं आहोत असं पोंक्षेताई त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी या ठिकाणी पण आलेत, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो, त्यांचेही आभार मानतो आलेल्या सर्वांचं. आणि सर्वांना मी विनंती करतो की आता गेल्यापासून आपण प्रचाराला सुरुवात करावी, घरोघरी जाऊन सर्वांना विनंती करावी. आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी जे जे काही विकासाची कामं केली, देशाला दिशा देण्याचं काम केलं आहे, ते लोकांपर्यंत पोहोचवावं. राज्याने मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या घटकांना मदत केलेली आहे, ते पण सर्वांपर्यंत पोहोचवावं अशी सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे.